चला, यात्रा झाली. आता मी काय काय खरेदी केलंय हे आपण पाहूया. हे मिरर वर्क असलेलं नेकलेस तुम्ही ट्रेडिशनल, इंडो वेस्टर्न कशावरही स्टाईल करू शकता. हे व्हाईट नेकलेस वेस्टर्न पार्टी आउटफिटसाठी परफेक्ट आहे. Multi colour seed beaded bracelet casual लुकसाठी perfect आहे. चंद्रकोर खोपा आजकाल खूप ट्रेंडिंग आहे. Multi colour oxide jewellery Indo western तसेच साडी वगैरेवर मस्त दिसते. स्टोन ऑक्साईड ब्रेसलेट प्रत्येक लुकवर मस्त जातो. हा क्यूट क्लचर मला खूप आवडला म्हणून घेतला. हेवी ट्रेडिशनल साडीजवर काहीतरी नाजूक असायला हवे म्हणून हा नेकलेस कलरमध्ये ग्रीन आणि पिंक कलरच्या बँगल्स सगळ्या आउटफिटवर जातात.
मी घेतला.
तर एवढं सगळं घेतलंय म्हटल्यावर ते ठेवायचं कशात, यासाठी मी हे ज्वेलरी ऑर्गनायझर घेतलं. तसेच काही ट्रेंडिंग बॅग्स, क्यूट असे पॉट आणि घरी मस्ट have असा हा खलबत्ता घेतला.
तर तुम्हाला माझी खरेदी कशी वाटली कमेंट करून सांगा.